हा मोर्चा त्यांनी काढला, ज्यांच्या सासऱ्याच्या हातामध्ये तीस बत्तीस वर्ष सत्ता होती त्यांच्या काळात एक डिबेंचरची पद्धत सुरू झाली. त्या त्या सूनबाई नेतृत्व करतायत आणि बाकीचे जे नेतृत्व करतायत ते पाच वर्ष तिथं संचालक म्हणून होते, ते पराभूत झालेले होते. त्यांच्या काळात हे डिबेंचर्स काढण्यात आलेले आहेत. म्हणजे अशा ढोंगी माणसांच्यामुळं लोकांना खरं काय खोटं काय कळत नाही. मी म्हणतो की बाबा यावर्षी नफा जास्त झाला म्हणून जास्त डिबेंचर्स काढणे खरं आहे, परंतु त्याबरोबर इतिहासात नव्हता तेवढा आज त्यांनी दुधाचा फरक दिलेला आहे दोन रुपये पंचेचाळीस पैसे. हा कधीच आतापर्यंत दिला नव्हता. दूध फरकही दिलेला आहे आणि डिबेंचर दिलेला आहे. आता माझं आणि बंटी पाटलांनी आज भावना व्यक्त केल्या, हा मुद्दाच येऊ नये, त्याच्यासाठी मुद्दा येतोय हो. सात रुपये ऐंशी पैसे त्याला टक्के व्याज द्यायचं वर्षाला त्या डिबेंचरला, आणि काही वर्षांनी शेअर्समध्ये रूपांतर झाल्यावर त्याला अकरा टक्के व्याज द्यायचं आणि आयुष्यभर त्याची जोखीम पत्करायची. त्यापेक्षा काय इन्कम टॅक्स थोडा भरायला लागतं भरायचं, त्यांना काय द्यायचं देऊन टाकायचं आणि आपल्याला डेव्हलपमेंटसाठी काय निधी निघत असेल तो काढायचा, अशी पद्धत करून आपण संपवलं पाहिजे असं या मताचे आम्ही आहोत. आणि आज
विरोध नकोच म्हणून ही भूमिका आहे काय?
नाही विरोध आहे, ते दरवर्षी दरवर्षी ते समाजात आता काय झालंय, वाढावा दूध मिळत होता त्यांना, त्यामुळे त्यांची की नाही दहा टक्के बारा टक्के जे वाढ देत होते म्हणजे ते दूध फरक तो आता बसेना झाला आहे.
सभासदांच्या हितासाठी जनरल बॉडीला
मग त्यांच्याही काही अडचण झाल्या. मी शेतकऱ्यांच्याही सुद्धा आज सकाळी शिष्टमंडळाची भेट घेतली, त्यांनी आपले योग्य मत मुद्दे मांडले.
नाही, बऱ्याच बऱ्याच संस्था म्हणतात की डिबेंचर कट करून घ्यावा, अशा सुद्धा काही संस्था आहेत.
आता त्याबद्दल आम्ही काय करतो, आता आता आमची एक कमिटी नेमतोय, मी मगाशी नावं सांगितली, त्या कमिटीनं दोन सीए त्यांनी बसावं. डिबेंचर घेतल्यामुळे संस्थेचा काय फायदा आणि डिबेंचर घेतल्यामुळे संघाचा काय फायदा, डिबेंचर न घेतल्यामुळे यांचा काय तोटा, डिबेंचर न घेतल्यामुळे संघाचा काय तोटा, ही मतं मांडायची आणि सगळ्यांना पाठवायचं आणि त्यांनी सांगायचं डिबेंचर घ्यावं का न घ्यावं, एवढं दोन वेळेत आम्हाला सांगायचं.
पण गेल्या
सांगितलंच ना
संचालक मंडळाची जुलैमध्ये बैठक झाली, त्यावेळी ज्या संचालिका काल आल्या होत्या त्यांनी विरोध केला का? संचालक मंडळा बैठकीत अहवाल आलाय, त्यावेळी डिबेंचर किती याच्या नंतर जनरल बॉडीला आला, जनरल बॉडी सुद्धा एकमतानं मंजूर केला.
जनरल बॉडीमध्ये सुद्धा ते सगळ्यांनी एक मतानं मंजूर केलं ना, आणि याच्यावर प्रश्न त्यांनी विचारले होते.
हा,
नाही, पण साहेब त्यांच्याकडनं आता असं म्हटलं जातंय की अं, हे सगळे जे संस्था प्रतिनिधी या सगळ्याला विरोध करत आहेत ते माझ्याकडे आले आणि त्यामुळे मी याचं नेतृत्व करतो.
आणि मग त्यावेळी जुलैमध्ये का सांगितलं नाही? आणि तीस वर्ष तुम्हीच लावलं ना, तुमच्याच ताब्यात होतं, तुम्ही लावलं ना.
त्यांचं म्हणणं आहे की डिबेंचरला डिबेंचरला विरोध नाही, पण त्याची जी टक्केवारी आहे, म्हणजे आधीपासूनच डिबेंचर घेत होते, पण त्याची टक्केवारी यावेळी जास्त आहे.
ऐतिहासिक नफा झाला, ऐतिहासिक या काटकसरीच्या कारभारामुळं वीस पैसे वाढवलंच, जास्त नाही कपात केली.
हा, वाढवून सुद्धा.
दोन रुपये पंचेचाळीस वेळी सर्वात इतिहासात जास्त दूध फरक आहे तो दिलाच उत्पादकांना, तो वर्ग केला. त्याशिवाय हा नफा इन्कम टॅक्स बसतोय म्हणून आपण डिबेंचर्सला घेतला सात रुपये ऐंशी सात पॉईंट ऐंशी टक्के व्याज दरानं. चुकीचा हा भाग वेगळा आहे. आज आम्ही इथं सत्तेवर आहोत, आम्ही सत्तेवर आहोत. ज्यावेळा माहिती होईल, जेव्हा निवडणुका होतील तो भाग वेगळा आहे. आता मला एक सांगा, बत्तीस वर्ष ज्यांच्या सासऱ्यांनी नेतृत्व केलं त्यांच्या सूनबाईत ज्यांनी डिबेंचरची पद्धत सुरू केली त्या नेतृत्व करताय
बोर्डात सही आहे जुलैच्या.
आणि त्याचं त्याप्रमाणे ते सही आहे. आणि जे संचालक पाच वर्ष होते इथं, जे पराभूत झाले, त्यांनी जे डिबेंचर पाच वर्ष दिले ते त्याचं नेतृत्व करताय.
मग ते जाण जा- जाणीव.
त्याच्यामुळे तुम्ही आता शोध लावा ना काय विरोधक आरोप डिबेंचरला गेल्या वेळा सुद्धा सांगा झाला आहे. आम्ही ज्यावेळा सत्तेत नव्हतं त्यावेळा सुद्धा हे झालेलंच आहे. तर आम्ही समजून घेतलं. तर जिल्हामध्ये ती बँक आमची अडतीस कोटी इन्कम टॅक्स भरते. आम्हाला याची माहिती आहे ना, निव्वळ नफा काढायचा असेल तर त्याला इन्कम टॅक्स.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.